संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. हम सब एक है, हम सब एक है. वेतन त्रुटी दूर गणवेश भत्ता बंद करा, बंद करा. कंत्राटी पदभरतीचा GR रद्द. हम सब ने ठाना है, हम सब ने ठाना है, बहुत पट्टी बांधी है, बहुत पट्टी बांधी है. हम सब ने ठाना है, 80-20, 80-20. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा.
तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे तो नहीं देंगे तो छीन के लेंगे अपने हक.
करनी होगी, देना होगा. छीन के लेंगे, छीन के लेंगे, भूलो मत, भूलो मत.
छीन के लेंगे अपने हक.
भूलो मत, भूलो मत.
महाराष्ट्र राज्य परिचारिका मुख्य लातूर आणि सार्वजनिक आरोग्य परिचारिका शाखा बारामती याची मी अध्यक्ष आहे, श्रीमती देवकाते सिस्टर. मी परिसेविका या पदावर कार्यरत आहे सध्या सिल्वर जुबली हॉस्पिटल बारामतीमध्ये. आमच्या या संघटनेमध्ये तीन रुग्णालयाचे सभासद सामील आहेत, परिचारिका सामील आहेत. तर यामध्ये सिल्वर जुबली हॉस्पिटल बारामती, महिला रुग्णालय बारामती आणि ग्रामीण रुग्णालय रुई असे तीन ठिकाणचे स्टाफ नर्सेस या संपामध्ये सामील आहेत. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की प्रमुख मागण्या आहेत वेतन त्रुटी. यामध्ये वेतन त्रुटीमध्ये मुख्य म्हणजे परिसेविका आणि अधिपरिचारिका या आणि पाठ्यनिर्देशिका असे तीन संवर्ग यामध्ये गाळलेले आहेत. तर या तिन्ही संवर्गाला ज्या वेतन त्रुटीमध्ये घेतलेलं आहे तर ते त्यांना मिळावं. आणि यामध्ये प्रमुख अजून मागण्या आमच्या आहेत की वैयक्तिक शिक्षण भत्ता, वस्त्रधुलाई, अजून बदलीमधून वगळण्यात यावे, कारण प्रत्येक 6 वर्षांनी आमच्या नर्सेसच्या बदल्या केल्या जातात आणि या बदल्या करताना त्यामध्ये विशेषतः खूप मोठा भ्रष्टाचार होऊन नर्सेसचे सगळे फॅमिली प्रॉब्लेम वाढत जातात. तर अशा प्रकारे त्यांना बदलीतून वगळण्यात यावे. तसेच बायोमेट्रिक हजेरीमध्ये नर्सेसला अनेक अडचणींना सामोरे जावं लागते. तर बायोमेट्रिक हजेरी करताना नाईट शिफ्टमध्ये जर का त्यांना हजेरी, बायोमेट्रिक हजेरी लावता आली नाही तर त्या दिवसाची त्यांची अबसेंटी लागली जाते आणि अबसेंटी लागली म्हणून त्यांचे पगार कपात केली जाते किंवा त्यांची किरकोळ रजा धरली जाते. यामध्ये शैक्षणिक भत्ता, म्हणजे बऱ्याचशा नर्सेस ह्या वेगवेगळ्या ठिकाणावरून शिक्षण घेतलेलं असतं, परंतु त्यांना त्याचा शैक्षणिक भत्ता मिळत नाही. आणि तसंच आम्हाला जो भत्ता मिळतोय केंद्र शासनाप्रमाणे आम्हाला भत्ता मिळावा असंही आमची प्रमुख मागणी आहे. अशा प्रकारे आमच्या बऱ्याच मागण्या आहेत. तर 15 आणि 16 तारखेला आम्ही धरणे आंदोलन करून आझाद मैदानाला थांबलो होतो. शासनाला वारंवार या गोष्टीचे आम्ही सूचना देऊन, निवेदनं देऊन त्याचा काहीही उपयोग झालेला नाही. आणि 17 तारखेपासून आम्ही सर्वांनी काम बंद आंदोलन करत आहोत आणि या काम बंद आंदोलनानंतरही आमची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही सगळ्या महाराष्ट्रातून लातूर संघटनेतर्फे 30,000 परिचारिका ह्या संपावर गेलेल्या आहेत, जेणेकरून परिचारिकांचे जे प्रॉब्लेम आहेत तर ते शासनाने समजून घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि जास्तीत जास्त आमच्या मागण्या मान्य कराव्यात असे मी त्यांना निवेदन करत आहे, विनंती करत आहे. याची शासनाने दखल घ्यावी असं मी
हा संप किती दिवस झाला आपला चालू आहे?
हा संप आमचा 17 तारखेपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. 17 तारखेपासून आमचे तिन्ही रुग्णालयातल्या परिचारिका ह्या संपावर सामील आहेत.
माझं नाव शेख शहनाज. मी बारामती शाखा, महाराष्ट्र राज्य परिचारिका शाखा बारामती, मुख्यालय लातूर या संघटनेची सचिव आहे. तर आमचं हे जे काम बंद आंदोलन चालू आहे ते 17 तारखेपासून चालू आहे. याच्यामध्ये आम्हाला राज्यस्तरीय कमिटीने ज्या ज्या सूचना दिल्या होत्या त्या पद्धतीने आम्ही आत्तापर्यंत त्याच सूचनांचं पालन करून काम बंद आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. यामध्ये रुई महिला ग्रामीण शासकीय रुग्णालय, सिल्वर जुबली हॉस्पिटल बारामती यातले सर्व सर्व कर्मचारी 100% उपस्थित आहेत. याच्यामध्ये वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही कुठल्याही पद्धतीचा रुग्णांच्या सेवेमध्ये काही अडथळा निर्माण होईल असं कुठलंच काम केलेलं नाही आहे. त्यांच्या सांगण्यानुसार आम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेससाठी आमचे कर्मचारी तिथं उपलब्ध करून ठेवलेले आहेत. त्यामुळे रुग्णसेवेवरती तसा पण काही विचित्र असा किंवा वेगळा काही परिणाम झालेला नाही.
म्हणजे संपाचा कोणता परिणाम झालेला नाही.
त्यामुळे ती व्यवस्था सुरळीत चाललेली आहे. आमची शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या मागण्यांचा त्यांनी विचार करून आमच्या ज्या मागण्या मान्य करण्यासारख्या आहेत तर तेवढ्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात, हीच आमची त्यांना विनंती राहील शासनाला.